शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे वाजले साडेदहा आणि आपण पाहताय कोकणातल्या गावातलं हे सुंदर असं दृश्य. सकाळी पाऊस रिमझिम रिमझिम होता आणि आत्ता पाऊस कुठे थांबलाय, ऊन थोडं थोडं आता येत आहे आणि हे ऊन आणि पाऊस असं हे जे वातावरण झालंय ना ते खरंच पाहण्यासारखं आहे. आल्हाददायक असा वारा सुटला आहे, लाटांचा आवाज कानावर येतोय आणि हा आवाज ना ऐकण्यासारखा आहे. आपण कोकणातल्या ह्या जे समुद्रकिनारी जे गाव आहेत तिथलं हे जे सौंदर्य आहे ते सौंदर्य आपल्याला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. परंतु मित्रांनो, खरं सांगायला गेलं ना तर आपण आपल्या डोळ्याने जे इथलं सौंदर्य अनुभवतो त्याची मजा काय औरच आहे असंच म्हणायला पाहिजे. लाटांचा शांत असा आवाज आणि तो आवाज आपल्या कानावर ज्यावेळी पडतो ना तो आवाज ऐकण्यासारखा आहे. गावातलं हे दृश्य, इथेच फायबर बोटचा कारखाना आपल्याला इथे दिसेल. तिकडे आपण पाहताय ते आहे गावाचं रेशन दुकान, जे रास्त धान्य दुकान असतं त्याचं ते दुकान आहे. इकडे इथे बसण्यासाठी जागा आहे. आपण ह्या गावात याल तर तिथे राहण्यासाठी उत्तम अशी सोय आहे, रिसॉर्ट आहे, जेवणाची कोकणी अस्सल जेवण तिथे आपल्याला खायला मिळेल. निसर्गाने भरभरून या गावाला देण दिले आहे असं म्हटलं तरी चालेल. कोकणातली जी गावं आहेत त्या प्रत्येक गावाचं एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे आणि जे जी लोकं गावी राहिलेत आणि शहरात गेलेत त्या प्रत्येकाला आपलं गाव नक्कीच आठवत असेल. प्रत्येकाला आपल्या गावाची ओढ असते. गावात लुप्त होणारी गोष्ट म्हणजे आता जी कौलारू घरं होती ती आता हळूहळू कमी होत चाललेत. जी काही थोडीफार राहिलेत त्याचं आता जतन केलं जात आहे. काही लोक आपली जुनी घरं आहेत ती जतन तशीच्या तशी करून ठेवत आहेत. आपण आहोत आपल्या गावातल्या समुद्रकिनाऱ्याकडे. खरं तर हा समुद्र नाही आहे, ही आहे खाडी, पण आपण बघू शकता सुंदर असा हा समुद्रकिनारा. लहानपणी आम्ही इथेच खेळत असायचो. जे गणपती विसर्जन होतं गणेश उत्सवाच्या वेळी, ते विसर्जनही आपल्या ह्या समुद्राच्या इथेच होतं. आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला ह्या सौंदर्याची नक्की अनुभूती होईल, आपण ते फील करू शकाल. मराठी आणि हिंदी चित्रपटांचीही चित्रीकरण इथे झालं आहे त्या गावामध्ये. वरती गोपाळगड नावाचा किल्ला आहे.
असा हा या गावाला लाभलेला समुद्र किनारा आहे. आणि ह्या समुद्राच्या किनाऱ्यालगतच तिकडे आहे भोईवाडी आणि आपण वरती गेलो की तिथे आहे गोपाळगड किल्ला, जो किल्ला शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा जो समुद्रमार्गे व्यापार व्हायचा त्यावर लक्ष ठेवण्यासाठी बनवलेला हा किल्ला आहे. तो किल्ला त्यासाठीच बनवला होता की जेणेकरून आपल्या व्यापारावर लक्ष ठेवता येईल किंवा शत्रूवर लक्ष ठेवता येईल. त्याचं ठिकाण जे आहे ना ते योग्य ठिकाणी आहे.
या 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 हा
सात सात एकरामध्ये जो हा किल्ला आहे त्या किल्ल्याचं बांधकाम तशा प्रकारे केलेलं आहे आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तो किल्ला आजही सुस्थितीत आहे.
अरे पाहाला तो पाहाला.
तर मित्रांनो, आपण कधी आलात गुहागरमध्ये तर अंजनवेलला भेट द्या, या गावाला भेट द्या आणि या गावाचं जे सौंदर्य आहे त्याचा नक्की तुम्ही आस्वाद घ्या. आपण पाहताय तो मुलगा मशीनच्या मागे जात आहे, त्या तिकडे गेल्यात. आणि इकडे आहे हा माझा मित्र दत्ता. दत्ता, कसा आहेस?
एकदम व्यवस्थित, एकदम मजेत आहे. मजेत मजेत एकदम. तू काय व्हिडिओ बनवतोय काय?
माझी गाडी चालवतोय, हा व्हिडिओ बनवतोय.
काय माणूस आहे हा व्हिडिओ बनवतोय.
हा, कशी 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 वाटली गाडी?
अरे मस्त वाटते बघितलं.
दोन दोन वर्ष पूर्ण झाली गाडीला, दोन वर्ष पूर्ण झाली गाडीला.
तुला किती कितीला आहे?
मी तेव्हा एक लाख तेरा हजारला घेतले.
पेट्रोल वाचतो ना?
पेट्रोल म्हणजे दर महिन्याला बाराशे ते अठराशे रुपयाचं पेट्रोल जायचं.
हा.
आता पेट्रोल अजिबात नाही. तुम्हाला सगळे लोक बघतायत, डायरेक्ट लाईव्ह डायरेक्ट लाईव्ह
हा ये येड्या सारा
कुठे टाक काय टाकतोय?
व्हिडिओ करतोय बघा, डायरेक्ट लाईव्ह.
कशाला काय गरज आहे बघ, कुठे जाऊ
समुद्राचा करत होतो.
कोणीकडे पाठवत आहे?
ए,
नाही, सगळे कोणी पण बघू शकतात यूट्यूबला.
कशामध्ये? युट्यूब आहे?
तुम्ही जाऊन काय करा, मंदार स्टोरी विथ मंदार केलं ना, हां, स्टोरी विथ मंदार किंवा हां, तर तुम्हाला ती माझं चॅनल दिसेल.
युट्यूबला काय स्टोर स्टोरी
गाडी कशी वाटली झालं होतं ना?
तुला हे काम धंदे नाही आहेत काय यार म्हणतात. मला वाटलंच तरी हा काहीतरी काय उगल्या करतोय.
उंगल्या ना, हे आपल्या गावाचं सौंदर्य आहे ना, ते लोकांनी बघितलं पाहिजे. ते आत्ता घेऊन गेलेत किरणवाडे. ती माझी इलेक्ट्रिक स्कूटी आहे, तिला दोन वर्ष झालेत आणि दोन वर्षानंतरही अजूनही चांगली चालली आहे. लोक म्हणतात ना इलेक्ट्रिक गाड्या बरोबर नाहीत, पण एकंदरीत मी वापरतोय तर मला त्याचा चांगला अनुभव आला. आणि हा आपला समुद्र आहे, इथे आपण पाहताय इथलं सौंदर्य. कुठे कामाला आहे सध्या? कुठे काम करतोय सध्या? काय काम करतोय सांग?
आता घरीच बसलो.
कुठेच काम नाही? काम लागेल तुला बघ. मित्रांनो, हे आपलं गाव आहे. गावातलं हे सकाळचं दृश्य आपण बघताय.
जातो इकडं.
आपण पाहताय गावात सगळा जे जे लाईफ आहे ते खरंच एकदम धावपळीचं नाही, निवांत असं आहे आणि जे मानसिक समाधान आहे ना ते समाधान आपल्याला अनुभवता येतं. आपल्याला इथे पाहायला मिळेल कुठल्याही प्रकारची घाई गडबड काही नाही आहे आणि लोक आपले कामं पण व्यवस्थित करतायत. त्यांचा रोजगार आहे. इथे बाजूला वरती कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये काम केलं जातं. लोकांचे स्वतःचे व्यवसाय आहेत, गवंडी काम, सुतारकाम, त्याचबरोबर अनेक असे व्यवसाय आहेत, दुकान आहेत लोकांचे आणि शांतपणे लोक आपले चांगलं जीवन जगतायत. आपण म्हणतो गावाला काही नाही, पण गावात आपल्याला खरंच सुख बघायला मिळेल. आता गावातही चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं जातं. हे आपली गाडी घेऊन ते येत आहेत. त्यांना विचारू गाडीचा गाडी चालवण्याचा अनुभव कसा होता तो. कशी आहे गाडी, आवडली काय?
किती आला, किती खेचते?
ही जाते एकशे पन्नास किलोमीटर. मी चिपळूणला जाऊन आम्ही दोघं जण
नाही नाही, ऍक्सिडेंट खेचून किती जाते?
जास्तीत जास्त ती स्पीड स्पीड आहे तो अडसष्टचा स्पीड आहे, तेवढा पुरेसा आहे. मी तेवढा जात पण नाही कधी.
नाही, पण नाही जात बघितली मी.
नाही जाते ना. तुम्ही चालवली फर्स्ट गिअरवर चालवलीत?
गेअर येईल का?
हां, गिअर आहेत ते, काय तिथे लाल बटन आहे ना, ते गिअर आहेत.
कुठं आहे? हा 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 हे गेअर आहेत काय?
हां, हे गिअर आहेत, वन टू थ्री.
हा येईल असं आहे का? त्यांना बघूया मग, बघूया.
हां, अडसष्ट
फर्स्ट आहे ना?
फर्स्ट सेकंड थर्ड असे आहेत. झालं तुझं? हा माझा मित्र दापोलीतून इथे आलाय रेशन घ्यायला.
त्याबरोबर काय लागतं त्या?
हे लाईव्ह आहे. दोन राऊंड घेतले, दोन राऊंड घेतले. तर थांब थांब बंद करतो.
तुला काय नाही.
तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मनापासून आभार. इथेच थांबतो. धन्यवाद.